हे पाहिजे जे लोकेशन दिसत आहे, लोकेशन म्हणजे साईधारा, साईधारा interchange. आपला जो समृद्धी महामार्ग सुरू झालेला आहे, जो समोर तुम्हाला डोंगर दिसेल, ज्या ठिकाणाहून आपण वळण घेतो नागपूरला जाण्यासाठी, तिथून थोडं पुढे आपण आलो साधारण एखाद किलोमीटर अंतरावर तर इथे interchange बनत आहे, मुख्य साईधारा interchange, ज्याला आपल्या नागपूरसाठी जे वळण भेटणार आहे ते मुख्य वळण ह्या ठिकाणाहून राहणार आहे. आणि जसे आपण आता जे वडप्याची टेकडी आहे, थोडासा पुढे आलो का साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर हा इतका मोठा काम जे चालू आहे दिसत इथे वरती रस्ता देखील तयार आहे, इथे देखील तयार आहे. आणि हा जो भाग जिथे आपण उभे आहोत आता, हा एक देखील भाग आहे. तुम्ही पाहू शकता इथे रस्ते डिवाईड झालेले आहेत. हा एक मोठा रस्ता सरळ गेलेला आहे आणि इथे पूर्ण माती वगैरे टाकलेली आहे, थोडी भुसभुशीत झालेली आहे, म्हणजे थोडा टेन्शनवालाच काम आहे इथे. असो हा पूर्ण जो रस्ता दिसतो हा साईधारा interchange जे काम सुरू आहे. आज एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो आहे, थोडक्यात मी आटपून घेतो. आपले व्हिडिओ नेहमी 7-8 मिनटाचे असतात किंवा त्याहून जास्त असतात. थोडक्यात सांगण्याचं काम करतो. इथून जे बोर्ड जे असेल एक the life India, काय मला ॲक्च्युली चष्मा लावावा लागेल बघण्याआधी. तर तिथून आपण जेव्हा आताच्या घडीला हे बघा इथून दिसत असेल झूम केल्यावर हे काम चालू, याच्या मागे जो बोर्ड लावला आहे, एक पेट्रोल पंपाचा देखील बोर्ड लावला आहे. त्या ठिकाणी आपण वळण घेतो. जेव्हा मुंबईकडनं आपण वळण घेतो आणि मुंबईकडनं आलो वडपेच्या टेकडीवर आलो आपण उजव्या हाताला वळण घेतो नागपूरला जाण्यासाठी. तिथनं थोडं पुढे आलो का साईधारा interchange इथे जे बनत आहे तेव्हा आपल्याला इथनं वळण घ्यावं लागेल. मुंबईवरनं आल्यावर तो तात्पुरत्या स्वरूपातला वळण आहे, जे मुख्य वळण राहील ते इथनं राहील. तेव्हा मग तिथनं वळण घेऊन या ठिकाणाहून असा फिरून यावं लागेल आपल्याला. समोर पारेख नाव लिहिलेलं एक वेअरहाऊस आहे, तिथनं आपल्याला वळण घेऊन या ठिकाणाहून इथे यावं लागेल. आणि हा जो वळण आहे हा सरळ आपल्याला इकडे नागपूरच्या दिशेने घेऊन जाणार आहे. हा जो रस्ता जिथे मी आता उभा आहे हा रस्ता पुढे जाऊन जो कुक्षे आमने interchange बनत आहे, आपण त्या टेकडीवरनं नागपूरच्या दिशेने गेलो साधारणतः एकाच किलोमीटर अंतरावर एक ब्रिज बनत आहे, तो कुक्षे आमने interchange, त्या ठिकाणाला जाऊन हा वळण पुन्हा मिळणार आहे. म्हणजे दोन्ही जॉईंट होतील. जेव्हा नागपूरवरनं तुम्ही याल तेव्हा त्या आमने कुक्षे ब्रिजवरनं चढल्यावर तुम्हाला मुंबईसाठी हे बघा JCB जी उभी आहे तिच्या मागे वळण दिसतोय, तिथे काम चालू आहे. तिथनं उतरून मग मुंबईला जावे लागेल आणि मुंबईहून आल्यावर तसे फिरून यावं लागेल एक्झॅक्टली सेम. आणि जेव्हा तुम्ही कल्याणहून याल, हे बघा हा जो मार्ग आहे कल्याणहून येणारा मार्ग आहे, कल्याणहून आल्यास या ठिकाणाहून असे फिरून तुम्हाला पुन्हा तो आमने कुक्षे जो interchange bridge बनत त्याच्या अगोदर ब्रिजच्या अगोदर एक उतरण राहील जी तुम्ही डाव्या हाताला घेऊन आमने इंटरचेंजवर घेऊन जाते. तुम्ही पाहू शकता ते तीन रस्ते दिसतील तुम्हाला, तीन. हा पहिला, इथे बाजूला दुसरा ज्याच्यावर हे JCB वगैरे, त्याच्या बाजूला तिसरा, तिसराचा तो जो भुयार बनत आहे सबवे, तो म्हणजे तो तिसरा मुंबईला होता. असे तीन रस्ते एकंदरीत इथे. हा आपला जुना मुंबई नाशिक महामार्ग आणि जुन्या मुंबई नाशिक महामार्गावर मी तुम्हाला दाखवण्यासाठी आलेलो आहे छोटासा एक व्हिडिओ खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर नेहमी अपडेट्स देत राहतो.
मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे आणि तुमच्या ज्या काही म्हणजे तुम्हाला कुठली एखादी गोष्ट माहिती हवी असेल या संदर्भात तर नक्की कमेंट्समध्ये कळवावे. मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा तो तिथे साईधारा जो आत्ताच्या तात्पुरत्या स्वरूपातला आहे तो वाला नाही, त्याच्या थोडा पुढे आलो होते. ह्याला अजून नक्की मी सांगू शकत नाही किती वेळ जाईल, पण साधारणतः मी माझ्या अंदाजाने 1.5-2 वर्ष लावतो. कारण जो समृद्धी महामार्ग आत्ताच्या घडी जिथनं तुम्ही येतात आता आमने इंटरचेंज, तो मला तो वर्षभरापूर्वी काहीच नव्हता. वर्षभरात ते पूर्ण रस्ते तयार होऊन सुरू देखील झालेले आहेत. वाटल्यास मी त्यावर एक प्रॉपर व्हिडिओ बनवेल, वर्षभरापूर्वी तिथे काय होता आणि आत्ताच्या स्थितीला जो रस्ता आलो तो काय, हे दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. हा एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी. इथून आता पुढे जे वेअरहाऊस वगैरे ते हटवण्याचे काम बाकी आहे, ते जेव्हा हटवलं जातील तेव्हा तिथून आपण जो आमने कुक्षे गावाचा जो इंटरचेंज म्हणजे ब्रिज तिथे जावं लागेल. तिथे एक खूप मोठा इंटरचेंज अशाच प्रकारचा इंटरचेंज बनत आहे. कारण समृद्धी महामार्गाने आल्यावर मुंबईसाठी येणारी तिथे वळण घेऊन त्या ब्रिजवर चढून मग या ठिकाणाहून खालती उतरावं लागेल. खूप मोठा वळण आहे. मी तिथे देखील जाईल, तिथला देखील व्हिडिओ बनवेल. हा एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी. हा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.